तर आता आपण स्टेशनला पोहोचलो आहोत, मुंबई सेंट्रल.
अरे बाप,
चला उज्जैनला. Good morning. Sneha झोपली आहे, इकडे सानू झोपली आहे. तर फायनली आता आम्ही उज्जैनला पोहोचलो आहोत. स्नेहा
आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स एकदम खराब होता.
और कैसे हो दादा? बॉडी एकदम कडक कडक, एकदम एक नंबर.
दादा एकदम
हा बघा, हा बाबांचं शिखर आहे मंदिराचं. बोला सर्वांनी जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
गर्दी बघा, माताची आरती घेण्यासाठी गर्दी बघा किती आहे, चारी बाजूला उभा राहायला जागा नाही. आणि बघा इथे दीपज्योत लावलेली आहे. तर फायनली आम्ही हरिसिद्धी माताची आरती घेतली.
हो, खूप खूप प्रसन्न वाटतं.
किती भारी वाटलं ना,
जेव्हा पण तुम्ही याल ना, तुम्ही हरसिद्धी माताची आरती अटेंड नक्कीच करा.
अटेंड करा, खरंच खूप छान वाटलं.
आणि आता आम्ही ना छोले समोसे खातोय.
पकवान छोले आहे, पकवान छोले घेतलाय आणि जलेबी फाफडा.
हा पकवान आहे. ओके.
नमस्कार सर्वांना. तर आता आपण इथूनच ब्लॉग एंड केला होता, म्हणजे आम्ही जेवायला बसलो होतो आणि आता पुन्हा आपण स्टार्ट करतोय. स्नेहाला आता पार्लरला जायचं आहे.
हो, तर सानूला पण घेऊन चालले मी पार्लरला.
तर
मी बोलले थोडंसं आपण कसं हेअर वॉश करून येऊया, थोडं पार्लरमध्ये हेअर वॉश केलं खूप रिलॅक्सिंग वाटते कधीतरी.
हा
आणि बाहेर जाताना मी करते, मला आवड आहे. तर सानूला पण आता करणार आहे, आयब्रोज वगैरे करते पटकन आणि पटकन येते एक तासात.
हा तर आता मी स्नेहाला आणि सानूला पार्लरला सोडते आणि तिथे आपला इथे उलवेमध्ये एक दादा आणि ताई रसायनवरनं इथे मसाला घेण्यासाठी आले आहेत.
हो हो,
तर त्यांना मसाला द्यायला जातो मी. मग तोपर्यंत पार्लरचं होईल ना, आणखीन मला कुरिअर पण करायचं आहे.
होईल होईल होईल. हा आणि हा कुरिअर पण करा, कारण कसं ना आज एवढं आम्ही बिझी झालोय परत सकाळपासून ते काय ना काही काय ना काही चालू.
हा, मध्ये मध्ये कोणाकोणाच्या आठ परत ऑर्डर पण येतात.
लिजू ऑर्डर येतात, मग ते पॅकिंग करून परत ते त्यांचा कुरिअर पण करायचं आहे. आणि लिजूला आपले अर्श दादा जिथून आपण लिजूला आणलेली ते घेऊन गेले, ते तिची केअर करणार.
हा हा, सकाळी लवकर येऊन.
आणि आपला तो पेड असतोय आता, ते पर डेचा चार्जेस घेतात.
हा
आपण 4 दिवस तिला ठेवलेली आहे तिथे, तर आल्यावरती ते परत घेऊन येणार डोंबिवलीवरून, त्यांना ते घेऊन येणार लिजूला आपल्या घरी.
हा, बरोबर बरोबर. तर ते डोंबिवलीला घेऊन गेली तिला.
आणि त्यांच्याकडे भरपूर बर्ड आहे, तर ती लिजू राहते मस्त मजेत.
हा
तर चला आपण पटकन जाऊया, तुम्ही ताईला मसाले द्या आणि मी पार्लरला जाते.
चल मग, चल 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 चल, चल, लवकर जायचंय आपल्याला.
चले सांग.
नेहा पार्लरला गेली आणि इथे दादा आणि ताई आले, त्यांना मसाला देण्यासाठी आलो. नमस्कार दादा, नाव काय?
अजय राऊत.
अजय दादा आहे आणि इथे ताई आहेत. ताई नाव काय तुमचं?
भाग्यश्री राऊत.
भाग्येश्वरी ताई. आणि
हे सानूसाठी आहे
हे सानूसाठी आणि
सानूसाठी
आणि तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी.
thank you, thank you. हे काय तुझं नाव?
बाबू ऐकत दिशांक.
निशांक.
बाबू आहे का?
आणि सॉरी हा, जरा आम्ही बाहेर चाललोत ना त्याच्यामुळे आम्ही हा उज्जैनला तर भरपूर घाई आहे.
नाही, ठीक आहे. हा, तुमची गडबड आहे, उज्जैनला चालला ना तुम्ही? हो का?
स्नेहा पण पार्लरला गेली तर तिला सांगितलं मी आपला मसाला देऊन येतो म्हणून.
अच्छा. हा, नाही, तुम्ही टाइम काढला
नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा
हा
आमच्यासाठी खूप.
ताईंची भेट नक्की घ्या.
हा हा मसाला घ्या नक्की नक्की नक्की.
हा, किती आहे?
1 kg सांगितलेलं ना?
सांगितलंच नाही मला
मग किती?
2 kg पाहिजे.
2 kg पाहिजे होता. मग एक काम करा, आता ना तुम्ही 1 kg घ्या, कारण आम्ही भरपूर घाईमध्ये आहोत. नेक्स्ट टाइम जेव्हा येणार ना तेव्हा.
नेक्स्ट टाइम तेव्हा ताईंची पण भेट होईल.
हो हो हो, चालेल चालेल चालेल. आणि आरामात जा. Thank you, thank you so much.
हो हो, thank you thank you.
चला ताई, चला, आरामात जावा. हा, चल, बाय बाय.
हो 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 हो, बाय कर बाबू, त्यांना बाय कर.
<laughs> तर आता आपण मसाला दिलेला आहे दादा आणि ताईला, पण त्याई ना 2 किलो मसाला सांगितला होता, पण मी एवढी घाई आहे ना आज, तर मला काही त्याच्यामध्ये समजलंच नाही. आणि त्याच्यामध्ये कसं ऑर्डर पण भरपूर येतात, ऑर्डर येतात भरपूर, तर ते मी गडबडीमध्ये मी 1 kgच मसाला आणला. तर आता ताई आणि दादाला सांगितलं की तुम्ही एकदा आता आपला मसाला टेस्ट करा आणि टेस्ट केला ना, तुम्हाला आवडला ना, मग नंतर घ्या तुम्ही.
झाला, ठीक आहे मम्मी.
ठीक आहे. याच्यामध्ये पॅकिंगचं मटेरियल आहे. ती ताई सानूसाठी चॉकलेट्स आहेत.
काय करते? Thank you ताई, thank you. सानूने हेअर वॉश नाही केला, बोलते बोर होते मला. उद्या मग मी करेल तिला, ठीक आहे?
मग तिने चल मग जाऊ, मग पॅकिंग करायची आहे ना आपल्याला.
चला जाऊ. हां
तर फायनली आता आम्ही रेडी झालो. तर आता आपण उज्जैनचा प्रवास करणार आहोत, ट्रेननी प्रवास करणार आहोत आणि ट्रेनचं नाव आहे Tejas express.
हो, Tejas Express. हो, पहिल्यांदा करणार आहोत आपण.
आपण पहिल्यांदा या ट्रेनने एक्सप्रेस.
नॉर्मली नाही, अवंतिका एक्सप्रेसनी जातोय. एक्सप्रेस नाही आहे,
हा
मम्मा, आपला
अवंतिका आहे.
हा,
तर या टायमिंगला आपण तेजस एक्सप्रेसनी जाणार आहोत.
मम्मा,
काय?
बोल ना.
ऐका ना, आपलं आपलं वाले रूम असेल.
आपलं आपलं म्हणजे?
म्हणजे काय असं बंद डोर करणार नसेल?
नाही नाही, तसं नसेल.
नाही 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 नाही, तसं नसतंय.
आता जाऊन बघ, आपलं आपलं थर्ड AC मध्ये.
सानू पण बघा किती मस्तपैकी रेडी झालेली आहे. स्नेहा पण मस्त रेडी
हा, मी काय जे आहे ते नॉर्मल
कोणाचं
झालेली आहे.
सानू.
नेल भारी आहे? तरी पण परत एकदा दाखवा.
किती वेळा विचारणार कोणाचं नेल भारी आहे?
मम्मा,
ठीक आहे, सानूचंच भारी आहे, कारण सानूचं स्किन चांगली आहे ना आणि कलर सूट होतो.
हे बघ, ओके. हो, तर घरातली पूजा वगैरे झालेली आहे आमची. हे बघा, दिवा वगैरे लावलेला आहे आणि तिघं पण मस्तपैकी रेडी झालो होत आम्ही.
हो
तर बाबांचा बुलावा आलाय आणि फायनली आपण निघालो आहोत. तर आत्ताचे जेवढे पण तुम्हाला आता ब्लॉग बघायला भेटतील, 2 ते 3 असे ब्लॉग बघायला भेटतील का आम्ही उज्जैनमध्ये असणार, बाबांचं दर्शन घेणार, तिथे छोटे छोटे दुसरे पण मंदिर आहेत, प्रसिद्ध मंदिर आहेत, ते पण आम्ही ब्लॉगमध्ये कव्हर करणार.
हो,
कारण लाईफस्टाईल ब्लॉग, पहिले कसे आपण व्हिडिओज बनवायचो, आपण इन्फॉर्मेटिव्ह बनवायचो, पण आता कसं तुम्हाला लाईफस्टाईल म्हणजे रॉ, त्याच्यामध्ये आम्ही कुठे चाललो काय आहे सेम.
इन्फॉर्मेटिव्ह जे आम्ही करतोय, जे आम्ही खातोय पितोय, ते सगळं आम्ही शेअर करणार. आधी आपण जास्त जास्त फोकस करायचो की जास्त जाणकारी देऊया, तर आम्ही मोस्टली तुम्हाला इन्फॉर्मेशन देत होतो, पण यावेळी आम्ही आमचं जे चालू आहे ते दाखवणार बस.
हा हा, तर चला आता आपण मस्तपैकी Tejas Express ट्रेननी प्रवास करूया उज्जैनपर्यंत आणि उज्जैनमध्ये गेल्यावरती देवदर्शन करूया, महाकाल बाबांचं दर्शन करूया.
हा, महाकाल बाबाचं दर्शन घेऊया, बरोबर.
बाबांनी बोलवलं आपल्याला आणि खूप छान वाटतंय ना स्नेहा?
हो हो, खूप भारी वाटतं. असं वाटतं की जे आपण बाबांना त्या दिवशी बोललेलो, बाबांनी ऐकला.
ऐकलं.
कारण तिकीट कन्फर्म करणं आणि ते पण एवढे पटकन खूप वेळ लागतोय. एक एक महिना अगोदर तिकीट काढावं लागते.
हा,
पण आम्ही ज्यांना बोललो तो बोललो ठीक आहे, होऊन जाईल, मी करतोय, आणि त्यांनी करून दिला. तर खरंच खूप बाबांची कृपा आहे.
तुम्ही कुठे ना कुठे हे रील मध्ये कधी पण ऐकलं असणार बघा, इनका जो बुलावा आहे, इनका म्हणजे अरबो करोडो करोडो तुमच्याजवळ रुपये असलं ना तरी तुम्ही म्हणजे त्यांच्या बुलाव्याशिवाय तुम्ही तिथं नाही जाऊ शकत.
बरोबर. हो हो हो.
आणि मध्ये पायावरती लागलेला, आमच्याजवळ पैसे होते, आम्ही भरपूर ट्राय करत होतो, भरपूर प्रयत्न करत होतो, पण त्यांचा बुलावा नव्हता आम्हाला.
नव्हता. किती हे करतो की का नाही होणार, साधी सुट्ट्या होत्या तेव्हा.
हा.
जून मध्ये स्कूल स्टार्ट झाला सारखा, मे मध्ये माझा पाय होत होता, म्हणजे बरं झालेलं एक बरीपैकी.
आणि त्या दिवशी आम्ही इमोशनल झालो आणि ते आमची फिलिंग बाबांपर्यंत पोहोचली आणि आम्ही आमच्या मनामध्ये आलं चला तिकीट बुक करूया, जे काय आहे ना ते बाबाच करतील, बाबांचं एकदा दर्शन घेऊन येऊया. आणि खरोखर
आणि जेव्हा आपण बाबांना मनापासून आठवण करतो ना, बाबा खरंच आपल्याला बोलतो एकदम बोलून ते बाबांना फील होतं की माझे मुलं टेन्शन मध्ये आहेत.
हा
असं नाही का आपण दरवेळेस बाबांना आता डेली पूजा करतो, पण एक एक असं ना स्पेशल की आपण खूप जास्त टेन्शन मध्ये बाबांना कळते आणि बाबा स्वतःच्या मुलांना कधीच टेन्शन मध्ये बघू नाही शकत.
हो
तर बाबांनी आम्हाला बोलून घेतलेलं आहे.
हा
तर आता जाऊया उद्या बाबांचा बोलतो ना मन भरून आपण दर्शन घेऊया, तुम्हाला सगळ्यांना पण दाखवणार आमच्याशी जेवढा पॉसिबल होईल तुमच्यापर्यंत आम्ही बाबांचं दर्शन द्यायचा प्रयत्न करू.
दर्शन घेऊया त्याच बरोबर. स्नेहा इमोशनल होते, टेन्शन घेऊ नका.
दोघे पण झालो, बाबांनी बोलवलंय ना बस, असं वाटतं की बाबाच आहेत सगळे, दुसरा कोणच नाही खरंच.
हा नको नको टेन्शन घेऊ. हा
तर जाऊया मस्त बाबांचं दर्शन घेऊ.
आता पटकन ओला बुक करूया आपण.
हा ठीक.
आपल्याला कुठं आहे आपली ही ट्रेन आता?
मुंबई सेंट्रलच आहे ना?
मुंबई, मुंबई सेंट्रल वरनच आहे, Tejas express आहे.
मी बुकिंग करते.
आपण पहिल्यांदा या ट्रेनमध्ये प्रवास करणार आहोत.
हो जायचा.
जायचं? चला सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर आता आपण स्टेशनला पोहोचलो आहोत, मुंबई सेंट्रल.
अरे बाबा.
चला जाऊया आता. छान आहे ना पण इकडचं स्टेशन, काहीच नाही हा.
हा हो छान आहे इथला.
तर फायनली आपण स्टेशनला आता पोहोचलो आहोत. आपली ट्रेनचं नाव काय आहे? तेजस ना एक्सप्रेस.
तेजस. कुठले प्लॅटफॉर्म? चौथे.
तर आता आम्ही स्टेशनला पोहोचलो आहोत. तर ज्या प्लॅटफॉर्मवरती आपल्या म्हणजे अजून बराचसा आपल्याजवळ टाईम आहे, तर आपण एक काम करूया, इथं कुठेतरी फॅन जवळ मस्त बसूया ना.
हो या इथे कशाला, आपण तिथेच बसूया ना मग त्याच्यापेक्षा प्लॅटफॉर्म वरती.
कुठं? हां चल प्लॅटफॉर्मवरतीच चल जाऊ ना.
हा इथे किती गर्दी आहे.
पण बरं आहे ना, पण लवकर आलो, नाहीतर कशी घाई होत आहे.
हो भरपूर.
किती वेळ याच्यावरती?
फोर फोर इथे.
चौथ्या याच्यावरती आहे ना.
हा येच आहे फोर ना.
सानूची ड्रेसिंग बघा, मस्त वाटतंय, छान आहे ना. हा मग ही घे.
काय केला?
मम्मीचं काही लक्षच नाही, तू हिच्यावरती बॅग सोडून गेली ती.
मी वाचत होती काय लिहिलंय तिथे.
आणि सानू इथे आता बसले. फॅन बघ किती मोठा, असं लावायचं आपल्या घरा? हा?
<laughs> एवढं मोठं फ्लॅट पाहिजे का नाही लावायला?
नाही लावायचं? <laughs> किती मोठा आहे बघा. पण हवा कशी वाटते, घर मस्त एकदम थंडगार.
हा. पनवेलला त्या दिवशी बापरे इतका डोका दुखलेला ना, अजिबात फॅन बिन काय चालू नव्हते, काहीच वर्किंग मध्ये नव्हता.
किती गरम गरम होता ना. हो काहीच वर्किंग मध्ये नव्हता. अरे तिथे प्लॅटफॉर्म तिकीट पण नव्हतं देत तिथे.
नव्हता ते. हा काहीतरी बंद झालंय.
मग तिथे काहीतरी प्रॉब्लेम, बंद नव्हता झाला?
नाही बंद झालेला आहे. तिथे लिहिलेला होता की या या डेट पासून या या डेट नंतर बंद राहणार असं.
बंद झालेला का? अच्छा हा, मग तेच ना, काहीतरी काम चालू होतं त्याच्यामुळं ते बंद केला होता.
हा काहीतरी चालू होता बरोबर.
अरे
ही कुठली आली ट्रेन?
तेच तर आहे स्पेशल ट्रेन आहे आपलीच आहे, ज्याचं जाणार तेजस.
कोणती आहे स्नेहा? हा तेजस.
तेजस आहे मग स्मार्ट कोच.
अरे पहिल्यांदा असं झालंय का
हे बघा, हे बघा आतमध्ये.
पहिल्यांदा असं झालंय का ट्रेन टाइम अर्धा तास.
टाइमाच्या अगोदर इथे अरायवल टायमिंग होता 10:50चा आणि आली आहे
हा
मम्मा बाबा
10:15ला.
मग किती लवकर आले.
असं बंद बंद
अरे वा, छान आहे ट्रेन.
हा काय अरे नको, किती काय काय खाणार.
आपली ट्रेन लागलेली आहे आणि इथे स्नेहा आणि सानू चराड भराड घेतात खायला.
तिला हे पाहिजे, एवढा ऑलरेडी आणलाय घरातून, बस झाला एवढा.
हा तिचा फेवरेट बिस्किट आहे ना कुठला?
मालकीस
हे पण घेतला.
घेतलास ना सानू?
ते कशाला पाहिजे एवढा, बस झाला ना.
हा.
खुश. चला खायला घेतलेला आहे टाइमपास.
हो गया दादा,
मालकीचा.
चल वरती चढ, आरामात चढ. हा तू चढ, मी देते.
मी चढू आता.
ठीक आहे, चला उज्जैनला.
बाबांचा बुलावा आला.
बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. पकड पकड, उघड ना उघड.
हे बघा अशी ट्रेन आहे.
माझं पण हाताचं दुखतंय ना.
सॉरी सॉरी.
ओ कूल कूल, थंडी. चल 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 चल.
51 and 53,
Okay thank you. हे बघा अशी ट्रेन आहे आपली.
51 अँड ये 50.
आपला किती आहे?
अच्छा ये 51 है आणि ये 53 मधला.
काय
ठीक आहे.
आहे ना सीट आहेत ना आपले?
हां मग का
मी तिथं बसेल, मला तिथं
गाय बीब नाही ना झालेले?
नाही. नाही.
ए मला तिथं बसेल.
हां बस बस.
छान आहे ना पण.
खूप थंडी लागते, जसं आतमध्ये एंटर केलं एकदम थंडी लागायला स्टार्ट झाली.
हा आपले ना हे जे Avantika express मध्ये आपण प्रवास करतो ना त्याच्यापेक्षा जरा चांगले वाटते ना.
चांगली आहे, थोडं पैसे पण थोडे जास्त आहेत पण चांगली आहे.
हा हा पैसे जास्त आहेत. अवंतिकाला काहीतरी AC third ACचं 1450 रुपये लागतात आणि याचे आपण किती, ही आपण 1800 पर्यंत हे केलेलं
हे थोडीशी असं चांगली वाटते ना. किती?
एवढ्या सारी उशी.
हां, कारण आपला टाइमला केलाय
पप्पा
आहे time वरती.
त्याने, म्हणजे ऑन the spot केलाय, तर त्यांनी म्हणजे हे केला होतच नव्हता, पण खूप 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 ट्राय करून बोलला की ठीक आहे करून देतो मी, तर आपल्याला करून दिलाय ना.
हा हा होतच नव्हता. हा तू काय बोलते?
पप्पा ते एवढ्या साऱ्या उशीमध्ये डोकं कोण ठेवणार?
नाही प्रत्येकाला एक एक देणार सर, हुशार, एकालाच नाही द्या.
प्रत्येकाला एक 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 सेपरेट होणार ना.
ट्रेन अजून चालू पण नाही झाली आणि सानूची ऍक्टिव्हिटी पण सुरू झाली. काय बनवते सानू?
आता नको करू का पप्पा किचन बन.
नंतर कर, किचन बनवते नंतर बनव ना मग.
किचन नाही, आत्ताच बनवू द्या, मग नंतर झोपायचंय आपण.
हो का आता?
आत्ता बनवू, आत्ता बनवू, ट्रेन स्टार्ट व्हायच्या.
आता बनव चल, नंतर दाखव हं कसं बनवलंस ते. करेक्ट 11:20ला ना. हे बघ एक मिनिट पण नाही मागे पुढे ट्रेन चालू झाली.
हो सुटली. हो एक्झॅक्ट टाइमला सुटली.
सानू उज्जैनला जाणार तू आता.
मम्मा इथं जागा नाही, मी वरती करू का? हा.
फायनली आता आपली ट्रेन निघालेली आहे. सकाळी किती वाजता पोहोचणार स्नेहा आपण?
10:30ला.
10:30ला ना?
हो 10:50 दाखवते, म्हणजे आसपास तेवढं जवळपास
10:30ला सकाळी. हा आणि जेव्हा आपण अवंतिका एक्सप्रेसने जातो ना 7:30ला पोहोचतो सकाळी, पण ती 8ला निघते इथनं,
सकाळी पोहोचतो, कारण बरोबर 9ला 8:55ला निघते.
8:55ला निघते आणि ही 11:30ला निघते, म्हणून 10:30ला पोहोचते.
हो हो बरोबर.
दोनामध्ये ना फक्त 1 तासाचा फरक आहे ना.
हो, तरी पण ते टायमिंगचं पण चेंजेस आहे ना.
हा, चला आता मस्त ट्रेन चालू झालेली आहे. आता डायरेक्टली आपण उज्जैनला थोड्या टाइम ना डायरेक्ट आता आपण उज्जैनला पोहोचल्यावरती बोलूया.
थोडं टाइमात बोलूया. हो.
तर चला कंटिन्यू राहा. गुड मॉर्निंग. स्नेहा झोपली आहे, इकडे सानू झोपली आहे आणि मी इथे आहे. मस्त झोप लागली होती, आता जस्ट उठलो आहे आणि आता टायमिंग झालेला आहे. एकदा टायमिंग पण सांगतो तुम्हाला मी. टाईम झालेला आहे 8:15 वाजलेले आहेत सकाळचे. आपण 10:30 10:45 वाजेपर्यंत उज्जैन स्टेशनला पोहोचणार आहोत. आता वाजलेत 10:45, 1 तास लेट झाले ना ट्रेन. आणि आता आपण हे बघा इथे सतनाम स्टेशनला थांबलो.
रतलाम, रतलाम.
रतलाम, रतलाम का? हा, रतलाम स्टेशनला थांबलो. तर फायनली आता आम्ही उज्जैनला पोहोचलो आहोत. हे बघा.
आणि ट्रेन आपली एक 1.5 तास लेट झालोय आपण.
हो, 1.5 तास लेट झाली.
तर अवंतिका ट्रेनच एकदम एकदम बेस्ट आहे.
एकदम बेस्ट आहे.
आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स एकदम खराब होता ना.
हा, तर जे कोणी बघतात आणि तुम्हालाही इच्छा होते बाबांना भेटायची, तुम्ही येताय महाकाल बाबांचा प्लॅन करताय तर अवंतिका ट्रेन एकदम बेस्ट आहे.
तर हो,
आता ही कशी 1.5 तास लेट झाली म्हणजे आपण इथे कितीला 12:30ला पोहोचलो ना, 12:45 वाजला.
12:30ला पोहोचणार, 12:45 वाजला आता.
जर तुम्ही अवंतिकाने जर आलेत ना तुम्हाला करेक्ट 7 ते 7:30ला इथे पोहोचवेल ना.
बरोबर, हो,
हा हा बरोबर ना, अवंतिका बेस्ट आहे ना.
बरोबर ना. हो,
हा, तर का कुठून तुम्ही आलेत? विरार. विरार का नाव काय? अच्छा अच्छा, बाबांचं दर्शन घेण्यासाठी आलेत का? ओके ओके, चला. तर आता आम्ही पोहोचलो तिथे स्टेशनला, तर चल जाऊया.
चल जाऊया आता.
तर आता आपण एक काम करूया, सर्वात पहिले ना आपण हॉटेलला जाऊया. हॉटेलला गेलो ना तर मस्तपैकी फ्रेश होऊया, मग नंतर बाबांचं दर्शन घ्यायला जाऊया.
हो हो,
तर चला कंटिन्यू राहा. जय श्री महाकाल. तर आता आम्ही मस्तपैकी म्हणजे आपलं स्टेशनवरनं आल्यावरती चेक इन केला आणि मस्तपैकी आंघोळ करून मस्त फ्रेश झालो, रेडी झालो आम्ही.
रेडी झालो. हो,
आणि आता चालू बाबांचं दर्शन घ्यायला. आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
भरपूर काही चेंजेस झालं ना नाही आपण इकडं, पहिले असं काय न म्हणजे काय ना काय करत आहे वाटतं ना.
हो हो, हा, चेंजेस होत आहेत.
आणि आज थोडीशी गर्दी जरा कमी वाटते मला वाटते.
आता कसं वीकडेज आहे ना, ते वीकेंड मध्ये गर्दी असते.
वीक्स डे. हा नाही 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 नाही, तिकडे बघ किती गर्दी आहे, भरपूर आहे गर्दी. हे कसं आपण मागच्या साईडून आलोत ना म्हणून ते आपल्याला काही समजत नाही.
हो बरोबर. आणि पण चेंजेस बघ किती काहीतरी केलेलं आहे, काही कळत नाहीये.
हे वाला चेंजेस केलेलं आहे.
इथे पण लोक बसायचे ना लाईनशी.
हा हा, म्हणजे इकडे हे मध्ये मधला जो गॅप आहे ना इकडे बसून नाही देत वाटतं आता, पहिले बसलेले असायचेच.
हो,
पॅरेट बघा किती वरतात.
पॅरेट किती असतात ना.
हा बघा, हा बाबांचं शिखर आहे मंदिराचं.
बोला सर्वांनी जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर फायनली आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन एवढं छान झालं ना, मस्त ना?
हो, छान झाला, कारण आपण कसं VIP दर्शन घेतलं 250 रुपयाचा तिकीट देऊन, पण तिथे कसं ना की उभं राहून देतात तुम्हाला 5 मिनिटं तरी तुम्ही उभे राहू शकता आरामात, जर गर्दी नसेल तर.
हा हो बरोबर. 5 मिनिटं बाबांना बघितलं पण एवढा भारी वाटलं ना जे.
बघत आलो, मस्त वाटलं.
आणि आपल्याला काही व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण कसं आहे माहिती आहे ना, प्रत्येक ज्योतिर्लिंगमध्ये व्हिडिओ शूट अलाउड नसतो.
हो, ठीक आहे. अलाउड नाही, बरोबर.
तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. सानूच्या चेहऱ्यावरती स्माईल आलेली आहे चांगली, ते आपण बघितलेली. आता काय झालं, काय झालं?
हो. सानू कुठे जाते आता बोल?
मी नितीश मामाच्या घरी चालले.
हा, तर जसं तुम्हाला आता आम्ही मध्येच सांगितलं बघा, आता आपण महाकाल बाबांबद्दल बोलत होतो, दर्शन झालं म्हणून, तेव्हाच बोलत होतो का नितीश दादांना फोन करू.
हा, बरोबर.
आणि आम्हाला माहिती होतं एकदा नितीश दादाला फोन केला ना का आपल्याला पहिला घरीच बोलवणार.
घरी बोलवणार. आणि मी दादाला बोलले, दादा प्रत्येक वेळी चांगलं नाही वाटत ना, आम्ही जेव्हा पण येतो काय ते प्रत्येक वेळी.
हा.
दादा बोलत तुमको आना है. तर आता आम्ही विचार केला तर जाऊ दे, एवढं हे करतात रिक्वेस्ट तर जायला पाहिजे.
<laughs>
आणि आम्ही गिफ्ट पण आले त्यांच्यासाठी, मुलांसाठी, भाभीसाठी.
हो बरोबर. जसं मुंबईमध्ये प्रसाद दादा तसा उज्जैनमध्ये नितीश दादा.
नितीश दादा कंपल्सरी बाबा, भेटलो नाही ना की राग येईल त्यांना.
हा, हा. गल्ले बघा किती छोटे छोटे आहेत, छोटे छोटे गल्लीमधनं मस्तपैकी रस्ते आहेत ना.
सगळे हॉटेल हॉटेल, मंदिर मंदिर.
हा हा. आणि महाकाल बाबांच्या इथं आलो ना, इकडे एकदम सेफ वाटते, असं काहीच प्रॉब्लेम नाही ना.
हा, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक इथले ना लोकांच्या मुळेच आपल्याला तिथे सेफ वाटते. इथे कसं आहे ना की कोणाला प्रत्येक जण रिस्पेक्ट देणार, तुम्हाला हाक मारताना दीदी बोलणार, लहान मुलींना गुडिया बोलणार, म्हणजे एक रिस्पेक्ट देतात, मग चांगलं वाटेल.
हा, दीदी दीदी शिवाय बोलणार नाही. हा
तर आता आम्ही दादांच्या घरी जायचं आहोत, थोडीशी मिठाई घेतली आणि मुलांसाठी थोडं चॉकलेट घेतलंय, कारण कसं आहे
हा, इथे बघा एक फेमस आहे गंगा म्हणून मिठाई.
जेव्हा पण येतो आपण इथूनच घेतलेलं, श्रीगंगामधून.
हा बरोबर, हा श्री गंगा मधनं.
लास्ट टाइम पण घेतलेला. पेमेंट करा. अरे दादा आले खाली.
जय श्री महाकाल. दादा कैसे?
बस बढ़िया बढ़िया, वाह यार.
अरे वाह, बॉडी बिडी एकदम जोरदार से चल रही है.
जय श्री महाकाल.
<laughs> स्नेहा पैसे दे.
दादांचा पूर्ण लुकच चेंज.
नाही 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 दादा, रखो, चल दे दे पटकन दे, ठेव दे दे. बघा दादा ना रिक्षाचे पैसे पण नाही देऊन देत. हा क्या दादा, और कैसे हो दादा?
Thank you भैया.
बॉडी एकदम कडक कडक एकदम एक नंबर.
हाँ दादा एकदम चेंज लग रहे हो ना, दादा का लुक ही चेंज हो.
चलो दादा, thank you.
क्या वाह दादा, क्या आप कभी आ रहे हो मुंबई में, हम लोग को बुला बुला के
आते हैं लेकिन चुपचाप निकल के जाते हैं.
हाय बाबू, जय श्री महाकाल.
अरे अरे नहीं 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 नहीं.
नहीं नहीं, पैर भी नहीं छूने का. अरे नहीं नहीं,
अरे आयुष्मान बाबा.
आयुष्मान भव, आशीर्वाद.
हा,
कैसे हो भाभी? जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल ताई.
कैसे हो? कैसे हो? मस्त. ना हम लोग बिल्कुल आने का तैयार नहीं था, दादा जबरदस्ती कर रहे.
अरे
बच्चा क्या ना, आ जाओ.
बाप रे.
हा.
हे गुडिया.
हाय, अभी इसको लेके जाऊंगी मैं साथ में.
<laughs>
सानू को ये बहुत पसंद है, बहुत. क्या हुआ जीविका, भूल गई?
जीविका हाय.
क्या हुआ? इधर इथून घ्या, इधर लाइट.
पुची पुची नहीं करा आपने? पुची करो जल्दी से, पहले पुची करो जल्दी से, पुची पुची जल्दी.
क्या हुआ? एक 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 एक. Good girl, Sharma रही है ना
Very good, good girl. तर फायनली आता आपण दादांच्या घरी आलोत. दादा खूप दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये.
जीविका? क्या बोल
दादा फिर कैसे चल रहा है आपका?
अरे एकदम बिल्कुल.
बिल्कुल.
दीदी, दीदी
हाँ
दादा की तो टेंशन नहीं, दादा तो एकदम अपने मस्त फुल.
सोबत, दीदी के साथ मस्त मौजी बोलतात ना तसं दादाचा त्याचा फुल एन्जॉय वाला है.
है ना, हो गई सही बॉडी.
ओ हो, अभी हर टाइम चालू है ना? अभी बीच में बंद किया था ना आपने?
हाँ
कितने टाइम के लिए?
हाँ, कुछ 5-6 महीने से, फिर अभी 2-3 महीने से तगड़ा चल रहा है.
5-6 महीने. हाँ, वही तो डोले शोले देख के पता
जीविका,
और अभी मुंबई क्या
चलता है.
जीविका,
भोपाल था 8 दिन से,
भोपाल, हाँ वही तो अपना सिंगर.
जुबिन नौटियाल और इनका प्रोग्राम था.
और भाभी कैसे हो?
हाँ देखा देखा हमने.
एकदम ठीक.
साड़ी वाड़ी का भी बिजनेस शुरू किया ना?
हाँ, अच्छा चल रहा है.
हाँ, thank you ताई.
अभी थोड़ा stop KIA ना, फिर मसाले स्टार्ट है.
हा जीविका, आता हे बघा, ही दादांची मुलगी आहे छोटी जीविका.
नाही आहे ना, तो घेईल नंतर. नाही घेईल ती खाऊ.
तो हिरो कुठे आहे? हाय, हा मुलगा.
इधर आओ गौरांश.
नाम बता अपना नाम.
जल्दी जाम बताओ.
ओके.
गौरांश, हाथ में मशीन है ना बाबू, दिखाओ हम लोग को.
जीविका दीदी काय करते तू?
फिर दर्शन हो गए.
क्या कर रही है? हाँ हाँ, नितेश दादाचे पप्पा आलेत. नमस्कार, कैसे आप?
एकदम बढ़िया है.
<laughs> बाहर गए थे?
हाँ बाहर.
स्नेहा, पप्पा आलेत दादांचे.
नमस्ते अंकल जी, कैसे हो?
<laughs>
ठीक है ना?
दर्शन करने आए थे, हो गए दर्शन?
हाँ दर्शन हो गया, हो गया, हो गया. हाँ हाँ हाँ
टोकन ठेवून घ्या पप्पाचं घे. नहीं, उसको लेने दीजिए ठीक से.
हाँ ओके.
अभी आओ ना भाभी. आ रही.
ताईला सांगितलं काहीच नको तरी पण ठेवलं ताईने.
पप्पा नहीं पिएंगे?
या सर्वांनी चहा पियाला.
नहीं, मैं नहीं.
दादा सोडायला आले होते आपल्याला.
Thank you.
Thank you, thank you so much दादा. कल मिलते एक बार. हा
कल हुआ तो रात में भी हुआ तो रात में मिलता हूँ मैं फ्री होके,
ओके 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 ओके, चला.
चलो बाबा, दादाचा हात
है ना. तो मैं रख लेता हूँ उज्जैन में.
<laughs> दादाचा आदत राहणार का?
राहणार मामाकडे. अभी देखो हाइटेड हो रही है ना, ऐसे भी.
<laughs> चलो दादा, मिलते हैं फिर. हा मिलते हैं, मैं आयडी भेजता हूँ.
तो आप भेजो, नाम भेजो.
तर आता ना आम्ही हरसिद्धी माताच्या आरतीला चाललो. किती वाजले आता?
हो, 6:30 वाजून गेले. 7ला स्टार्ट होईल आता, स्टार्ट होईल थोड्या टाइमात.
6:30 वाजले, 7ला स्टार्ट होईल. तर हे पण म्हणजे इथे आलो ना आम्ही तर हरसिद्धी माताची आरती घेतो. एवढी छान वाटते ना.
घेतो घेतो, बरोबर, कारण शक्तीपीठ आहे आणि आम्ही दरवेळी जातो. खूप छान अनुभव येते तिथे आणि खूप प्रसन्न वाटते, मस्त छान.
हा, आणि राहिला आता महाकाल बाबांचा भस्म आरतीचा, तर ते उद्या होणार आपलं.
हो, होईल होईल. नितीश दादा बोले तुम्ही टेन्शन नका करू, मी करून देईल म्हणून तुम्हाला.
हा, तर चला आता इथे सानूला हे पाहिजे होते काय, बेल घेतली का?
भेल घेतली आहे या, काय बोलते दादा इसको? झोल.
भेलपुरी
अच्छा, काय
चना जोर गरम काय टेस्ट कर.
टेस्ट कर बघ, लागते ना, कशी लागते?
घ्या तुम्हाला पण, मी एवढं नाही खाऊ शकत.
छान आहे. हे बघा इथे हरिसिद्धी माताची आरती होते. हे बघा दीपज्योत लावलेले आहेत, किती छान वाटतात. थोडासा आम्ही लेट झालो, पण आता आरती पण स्टार्ट होईल ना.
आरतीसाठीच आपण आलो स्पेशल.
आपण आरतीसाठी म्हणजे दीपज्योत थोडासा मिस केला आपण, हे वाले.
तिथे जाऊयात आता. हो हो, कारण आता थंडीचे दिवस स्टार्ट होतील ना, तर लवकर लवकर होईल सर्व ना.
हा, आणि रात्र कशी लवकर होते ना, तर लवकरच आरती, आपल्याला कसं माहित नाही.
हो, लवकर करतात, बरोबर.
गर्दी बघा, माताची आरती घेण्यासाठी गर्दी बघा किती आहे, चारी बाजूला उभा राहायला जागा नाही. आणि बघा इथे दीपज्योत लावलेली आहे, इथे आरती होणार. बोला हरिसिद्धी माता की जय. हरिसिद्धी माताची आरती घेतली, किती भारी वाटलं ना.
हो, खूप खूप प्रसन्न वाटतंय. जेव्हा पण तुम्ही याल ना, तुम्ही हरसिद्धी माताची आरती अटेंड नक्कीच करा.
अटेंड करा. सांग तुला कसं वाटलं? मस्त वाटलं ना? खरंच खूप छान वाटलं.
आणि आता आम्ही ना छोले समोसे खातोय.
पकवान छोले आहे, पकवान छोले घेतलाय आणि जलेबी फाफडा.
हा, पकवान आहे. ओके, फर्स्ट टाइम खाल्लाय, खूप टेस्टी बघा,
हा माहिती आहे मला, तो बोलला अंकल एक. आणि आता वाजलेत रात्रीचे 7:26 झालेत.
टेस्टी आहे ना, एकदम क्रिस्पी.
आणि आता ना आम्ही रात्रीचे ना 9:30ला शयन आरती घ्यायला जाणार आहोत बाबांची.
शयन आरती घ्यायला.
तर आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनल नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.